33,74,025 रुपये संस्थेचं भाग भांडवल आहे, म्हणजे शेअर्स सभासदांची. राखीव निधी संस्थेकडं 2,81,549 रुपये. त्यानंतर बँकेचं कर्ज आहे 4,51,750 रुपये. इतर देणं आहे संस्थेचं, म्हणजे कर्जावरले व्याज 17,164. त्यानंतर आज मिती संस्थेच्या हातावरती रोख शिल्लक शून्य आहे. जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये 31/3/24ला 4,44,362 रुपये चालू खात्यावरती शिल्लक आहे. त्यानंतर इतर संस्थांमध्ये आपले जे खाते त्यावरती 2,43,661 रुपये. संस्थेची गुंतवणूक आहे 89,99,274 रुपये. सभासदांकडे कर्ज येणे 24,57,876 रुपये. त्यानंतर संस्थेची स्थावर मालमत्ता आहे 1,01,317 रुपयांची आणि इतर जे येणं आहे ते 48,632 रुपये. आणि संस्थेला चालू आर्थिक वर्षामध्ये 2,03,956 रुपये नफा झालेला आहे. ही संस्थेची आर्थिक स्थिती. त्यानंतर आपलं वार्षिक नियोजन जे असतं संस्थेचं ते 2024-25साठीचं अंदाजपत्रक मी वाचून दाखवतो. आपल्याला उत्पन्नाचे बाजू मेंबर व्याज, म्हणजे जे कर्ज भरतात त्याचं येणारं व्याज अंदाजित रक्कम आहे सर्व 2,75,000 रुपये. बँकेचं व्याज आपले जे ठेवी ठेवलेले त्याच्यात त्यातून जवळजवळ 4,80,000 रुपयाच्या आसपास येत आहे. प्रवेश फी आणि किरकोळ उत्पन्न असं 2-2,500 रुपये. त्यानंतर संस्थेला खर्च बँकेचं व्याज 50,000 रुपये, ऑडिट फी 14,000 रुपये, स्टेशनरी खर्च 3,200 रुपये, पगार व भत्ते 2,28,000, नोकर बोनस 36,000 रुपये, प्रवास खर्च 6,000 रुपये, ग्रामपंचायत कर 1,000 रुपये, झीज घसारा 10,000 रुपये, प्रशासकीय फी 15,000 रुपये, TDS खर्च जे आपण हे केलेलं आहे, ठेवी ठेवलेलं आहे त्यावरती 45,000 रुपये आणि संभाव्य नफा 3,49,300 रुपये. म्हणजे हा अंदाज पत्रक आहे वर्षाचा. त्यानंतर आता थकबाकीचा आकडा सांगितलेला आहे मी, म्हणजे याच्यामध्ये कर्ज किती सभासदांकडे, परंतु 30/6चा आकडा आहे सभासद. आता 30/6ला आपले या 34 सभासद थकबाकी आणि त्यांच्याकडे 18,67,876 रुपये. 30/6ची काय कर यादी वाचून दाखवायची का थकबाकीची का नाही? सभासद 34 सभासदांकडे 18,67,876 रुपये थकबाकी संस्थेची.
लाख बोलले होते ना काहीतरी?
हां.
24 लाख थकबाकी म्हणले होते ना?
नाही नाही, ते टोटल आहे.
हां.
म्हणजे येणे कर्ज 24 लाख, पण आत्ता ती कधीची 31/3चा आकडा होता तो.
हां.
त्यानंतर आता आपण 31/3 नंतर 9 जून वगैरे झालेलं आहे, मग तो आकडा कमी होतो ना.
हां हां, तेच ना मग.
आणि त्याच्यामध्ये मग येणेमध्ये मग बाकीचं पुढचंही कर्ज राहते ना असं. याची 30/7/24ची थकबाकीचा आकडा आहे फक्त तो. येणे कर्जाचा नाही. आता पुढचा विषय आपला सभासद वाढी संदर्भातला. आपलं कसं असतं, जे आपण याच्यामध्ये तहसीलला तलाठी कार्यालय म्हणजे ज्यांच्या नावावरती क्षेत्र आहे, म्हणजे तो खातेदार आहे, तो संस्थेचा सभासद असला पाहिजे असं शासनाचं धोरण आहे. त्या दृष्टीनं आता आपली जवळजवळ 300-400 सभासदांची ती तफावत आहे. तर मग ज्यांच्या नावावर क्षेत्र वगैरे झाले त्यांनी रीतसर संस्थेचं सभासदत्व घ्यावं असं.
नवीन झाले का काही सभासद?
नवीन झाली आता काही. हा, वाढ झाली.
म्हणजे ते शेअर्स फी कमी ठेवायला
आता मागल्या वर्षामध्ये आपले जो 10-12 सभासदाची वाढ झाली, आता एवढ्यामध्ये एक दोन झाली सभासद 31/3 नंतर.
मला त्या दिवशी कोणतरी बोलत होतं सगळं.
शेअर्स फी काय कमी केली का तेवढीच आहे?
हा हा विचारलं झालंय.
कोण कोण होतं ते?
650 रुपये फी आहे, त्याच्यामध्ये 500 रुपये प्रवेश फी, सॉरी, 500 रुपये शेअर्स आहे आणि 150 रुपये प्रवेश फी.
कोण होतं त्या दिवशी तुला ते?
आणि अजून एक मुद्दा म्हणजे असं, आपल्या याच्यामध्ये संस्थेमध्ये बरेच सभासद मयत आहे, त्यांनी त्यांच्या ते वारसाच्या नोंदी करून घ्या, म्हणजे त्याचे तो सभासद ॲक्टिव्ह होऊन जाईल आणि त्या खात्याला वारस लागून जाईल असं.
त्याला काय काय पूर्तता लागते?
त्याला काय 100 रुपये स्टॅम्पवर संमती, साधं संमतीपत्र बनवायचं, त्याला काही नोटरी वगैरे काय करायचं.
त्यांचे जेवढे वारस आहे सगळ्यांचे ना,
हा, वारसांचे घेऊन आणि एक जणाच्या नावावर तो शेअर. आता पहिलं कसं होतं, चार लोक सहा
मयत सभासदांचं का हो?
तेच चाललं, तेच सांगू राहिलं.
समाज ट्रान्सफर होत होता तसं, पण मग आता ते हे नाही, त्याला आता ते फक्त एकाच्या नावावर, बाकीची संमती घेऊन एकाच्या नावावर तो घेता येतो असं. त्यांनी काय होईल, म्हणजे सभासद बी वाढून जातो, तसाही निष्क्रिय सभासद राहतो, त्याचे पैसे पडून.
त्यांची जर थकबाकी त्यांची जर थकबाकी असेल तर, थकबाकी असेल तर मयत
हं? थकबाकी असेल तर थकबाकी भरून द्यायची आणि ती नंतर रक्कम ती हे करून घ्यायची वर.
शेअर सहित ट्रान्सफर होईल ना ते?
हा हा, शेअर सहित.
गॅस मयत माणसाचं शेअर.
मग पण मग काय होईल?
हा.